कालचा व्हिडिओ ऐकलंस ना पूजा? काल माझ्या बहिणी तुला काय काय समजवण्याचा प्रयत्न करतात ते. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ताईंनो, मी सर्वच ताईंच्या कमेंट वाचलेल्या आहेत, परंतु म्हणजे त्या व्हिडिओमध्ये काही ताईंच्या कमेंट सांगायच्या राहून गेल्या. कारण कसं आहे माहिती आहे का, व्हिडिओ खूप लांबत होता आणि तो ज्याचा मोबाईल घेतला होता ना त्यांनी मोबाईलसाठी म्हणजे मोबाईल द्या झालं का असं करत होते ना सतत, त्यामुळं मी त्या व्हिडिओमध्ये काहींच्या ताईंच्या कमेंट वाचायच्या राहिल्या. तर कालच्या त्याच व्हिडिओ खाली भरपूर चांगल्या चांगल्या आणखीन कमेंट आल्यात की पूजाला समजवण्याचा प्रयत्न करतात. बघ पूजा, एवढं परके असून देखील माझ्यासाठी म्हणजे आपण आपण एकत्र यावं म्हणून त्यांचा देखील प्रयत्न चालू आहे सर्वांचाच. कितीक तर ताई झटत्यात की दादासाठी ये वहिनी, लेकरांसाठी ये वहिनी, आज ना उद्या सोनं तुला घेऊन देईल दादा, किती तर समजवण्याचा प्रयत्न केलाय. आता त्या व्हिडिओ खालच्या जेवढ्या पण कमेंट आहेत त्या पुढच्या व्हिडिओत मी पुढच्या व्हिडिओत म्हणजे दाखवेल मी की बाबा या या ताईनं काय म्हटलंय पूजा तुला, हे काय म्हटलंय, ते काय म्हटलंय. तर आता काही दिवसानं अं, काही दिवसांपासून फक्त एकच कमेंट येत राहते की वहिनी लेकरासाठी जा परत आणि सुखाने संसार करा, एक नवीन सुरुवात करा, असं प्रत्येकजण म्हणतोय. प्रत्येकजण तुला समजवण्याचा प्रयत्न करतोय. मग तू एवढी पण नादान बनू नकोस. आजकाल कित्येक तर ताईनं काय म्हटलं की वहिनी अं, मायरामध्ये जन्म जात नसतोय बाईचा, मायरात इज्जत राहत नसते एवढ्या दिवस राहिले तर, मोजके दिवस आपलं असतोय म्हणे की पाहुणचार वगैरे, मग नंतर नंतर अं, सगळे कंटाळून जातात ना आणि तशी किंमत राहते का जशी सुरुवातीला असते. कित्येक तर जणांनी कमेंट केल्या तशा. मग तो पण विचार कर. आणि मी पहिल्यापासून तेच सांगत आलोय की पूजा तुला हळूहळू नंतर समजेल, उगाच कशाला वाटोळं करून घेतीस म्हणून. हे मीच नाही तर सर्व ताईनं पण म्हटल्यात कमेंटमध्ये. आज कित्येक तर ताई दादा आपल्याला कित्येक तर समजावून सांगतात. मग याचा अर्थ आपण पण कुठंतरी विचार करायचा असतोय की बाबा जाऊ द्या, माणूस चुकलाय ना तो चुकू द्या, आता एक वेळेस त्याला आपण चान्स देऊन बघावा आणि सर्व काही तुझं चांगलंच होईल इथून पुढं. आज एवढा माझ्या सोबतीला एवढे सारे माझे ताई आहेत, दादा आहेत, मग एवढ्यांचा एवढा सपोर्ट भेटतोय आणि एवढा आशीर्वाद भेटतोय म्हटल्याच्या नंतर आज ना उद्या चांगला दिवस येईल का नाही. जसं की काल एका ताईनं कमेंट केली की त्या दादाची आज जशी परिस्थिती परिस्थिती आहे तशीच उद्या पण राहील का, उद्या काय सांगून सांगू शकतोय आपण की त्याचे चांगले पण दिवस येतीलच की, असं त्यांनी म्हटलं. आणखीन म्हटलं तर आज जरासं मी बाहेर जातोय बरं काय, तुम्हाला समजलंच असेल. आणि कुठं जातोय काय जातोय ते काय मी आताच नाही सांगणार, ते सांगेल मी नंतरच, ज्यावेळेस माझं काम होईल ना त्यावेळेस तुम्हाला मी सांगेल की बाबा मी ह्या ह्या कामासाठी असं बाहेर गेलो आहे आणि तिथं माझं ते काम होतं आणि ते काम सक्सेस पण झालं. आणि ते सक्सेस झाल्यानंतर सांगायला उलट मला पण आनंद होईल की बाबा माझ्या ताईंना दादांना सर्वांना सांगायला मला आनंद होईल ना की बघा मी हे करणार होतो आणि हे माझं सक्सेस झालं असं सांगायला मला आनंद होईल. कारण माझ्यावरती एवढा माझ्या ताईंचा प्रेम, दादांचं प्रेम, एवढं प्रेम आहे ना की बास. आणि तुमच्या या प्रेमामुळंच, तुमच्या या साथीमुळंच, तुमच्या आशीर्वादामुळंच माझं कुठं तर चांगलं होणार याची पण मला नक्कीच गॅरंटी आहे. तुमचा सदैव माझ्यासोबत असंच प्रेम असू द्या. बाकी मी तुम्हाला काय मागत नाही, तेवढं प्रेम आणि तुमचा सपोर्ट, बाकी काय नको मला. एकटा पडलोय, एकटा पडलो असं वाटायचं मला मला परंतु मी एकटा नाही राहिलोय खरंच. ॲक्च्युली माझ्यासोबत खूप सारे जण आहेत आणि मला वाटायचं की मी एकटा आहे. मी एकटा नाही आहे. माझ्यासोबत आज आपल्या महाराष्ट्रातून कितीक तर ताई, कितीक तर दादा माझ्या सोबतीला आहेत. आणि स्पेशल करून माझ्या काही दादा आहेत, त्यांचा तर एवढा बाबा माझ्यावरती प्रेम आहे बास. त्यांना आवडत नाही मी त्यांचं नाव घेतलेलं व्हिडिओमध्ये. सरळ सांगतात आमचं व्हिडिओ वगैरे व्हिडिओमध्ये वगैरे नाव घ्यायचं नाही बरं का नेता तू, असं म्हणतात मला. त्यामुळं मी त्यांची नावं काही घेत नाहीत. परंतु आहेत काही असे माझे स्पेशल की माझ्या काळजाजवळ त्यांच्यासाठी जागा आहेत आणि त्यांच्यामुळं माझं कुठं तर चांगलंही होईल आणि होणार आणि होत आहे, यात काही तिळभर पण शंका नाही. बघ एवढा विचार करून. आणि आजच्या खरंच त्या व्हिडिओ खालच्या ज्या कमेंट आहेत ना की कोणती ताई पूजा तुझ्यासाठी काय कमेंट केलेली आहे त्यांनी, ते मी तुला नंतरच सांगेल. आणि जरासा मला आता बाहेर जायचं आहे, त्यामुळं त्या कमेंट कमेंट तुम्ही म्हणता काल कल्पना ताईनं निमुताईनं म्हटलं दादा उगाच कशाला दुसऱ्याचे मोबाईल घ्यायचे. त्या वैशाली ताईनं पण म्हटलं, खूप साऱ्या ताई आहेत त्यांनी म्हटलं की दादा कशाला उगाच लोकाचा मोबाईल घ्यायचा, लिहून काढायच्या कमेंट. अहो भरपूर कमेंट असतात ताईनो, शंभर तरी कमेंट पडतात एका व्हिडिओला, तेवढं लिहायचं म्हटलं की माझा हातान हात दुखून जाईल. त्यामुळं एखादा मोबाईल असला काही जवळ पटकनी त्या वाचता येत्यात हो. बरं जाऊ द्या, पण मी नक्कीच नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी कुठं गेलोय ते पण सांगेल आणि ज्या काही कमेंट आहेत त्या पण वाचेल. बघ एकदा विचार करून आणि ये परत. दुसरं काय बोलणार तुला मी, प्रत्येक वेळेस तेच म्हणतोय, ये परत, सर्व सोड विसरून जा, असं तसंच बोलतोय. बघ विचार करून.